भीमाची मोहीम धडाक्यात बॉयलर प्रदीपणाने हंगाम शुभारंभाची नांदी ऊस उत्पादकात आनंदाचे वातावरण भीमाचा बॉयलर समारंभ संपन्न भीमा सहकारी साखर कारखाना लिमिटेड टाकळी सिकंदर तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर या संस्थेचा सन दोन हजार पंचवीस सव्वीस या गळीत हंगामाचा शेचाळीसावा बॉयलर अग्निप्रदिपण समारंभ संस्थेचे मार्गदर्शक संचालक तथा राज्यसभा खासदार माननीय श्री धनंजय भीमराव महाडिक साहेब व संस्थेचे चेअरमन श्री विश्वराज धनंजय महाडिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली रविवार दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीस रोजी कारखाना कार्यस्थळी संपन्न झाला सदर मंगल प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलासवासी पैलवान भीमराव दादा महाडिक यांच्या फोटोचे पूजन व दीप प्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले व कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली सत्यनारायण महापूजा सकाळी ठीक सात वाजता संस्थेच्या विद्यमान संचालिका माननीय सौ सिंधू चंद्रसेन जाधव व माननीय श्री चंद्रसेन जाधव या शुभ हस्ते संपन्न झाली तसेच बॉयलर प्रदीपन समारंभ सकाळी ठीक नऊ वाजता संस्थेचे विद्यमान संचालक माननीय श्री तात्यासो ज्ञानोबा नाग टिळक व माननीय सौ सुजाता तात्यासो नाग टिळक या उभयंतांचे व उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झाला सदर प्रसंगी कारखान्याचे संचालक माननीय श्री सुनील दादा चव्हाण यांनी सन दोन हजार पंचवीस सव्वीस चा शेहेंगाम सुरू करण्याकरिता कारखान्याची आवश्यक ती सर्व कामे पूर्णत्वास आलेली असून तोडणी व वा वाहतूक यंत्रणा सज्ज झालेले आहे अशी माहिती त्यांनी भाषणावेळी दिली सदर प्रसंगी प्रभारी कार्यकारी संचालक खालीद शेख विद्यमान संचालक श्री बिभीषण वाघ सिद्ध्राम मदने अनिल गवळी राजेंद्र टेकळे सुनील चव्हाण संभाजी कोकाटे संतोष सावंत बाळासाहेब गवळी तसेच उत्तम मुळे झाकीर मुलाणी राजाराम बाबर भारत पाटील किसान जाधव छगन पवार पापा चव्हाण सभासद शेतकरी पत्रकार कार्यकर्ते अधिकारी व कर्मचारी रुंद उपस्थित होते